ओझर नजीक शिरसगाव शिवारात सुखोई लढाऊ विमान कोसळले, दोन्ही वैमानिक सुरक्षित. निफाड तालुक्यातील एच एल लढाऊ विमानाच्या कारखान्यातील सुखोई तीस हे लढाऊ विमान दुपारी एक वाजेच्या दरम्यान एका शेतात कोसळले असून कुठलीही जीवित आणि हानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दोन्ही वैमानिकांना बिघाड वेळीच लक्षात आल्याने त्यांनी स्वतःला इजेक्ट करीत वेगळे झाले. सदरचे विमान हे ओझर येथील विमान कंपनीतील सरावाचं लढाऊ विमान असल्याचे समजते. ओझर कसबे सुकेणे कोकणगाव शिवारातून हे विमान जात असताना शिरसगाव शिवारात वडाळी रस्त्यावरील ज्ञानेश्वर मोरे यांच्या टोमॅटोच्या शेतात पडले. अपघातस्थळी तातडीने हेलिकॉप्टरद्वारे मदतकार्य गतिमान करण्यात आले. कुठलीही जीवितहानी झाली नाही. सदरचा विमान अपघात नक्की कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप समजू शकले नसून घटनास्थळी एच एल कंपनीचे वरिष्ठ अधिकारी पोहोचले आहेत. तसेच आग विझवण्यासाठी ओझर टाउनशिप, ओझर व पिंपळगाव येथील बंब दाखल झाले आहेत. पायलट पॅराशूटच्या मदतीने बाहेर आला आहे. दोन्ही पायलट सुरक्षित असल्याचे समजते. kanda Nagari news आसिफ पठाण, लासलगाव.